नमस्कार बालमित्रांनो,
स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये.
आजचा आपला व्हिडिओ आहे शून्याची ओळख व लेखन कसे करतात याबद्दल.
चला तर मग बघूयात.
मुलांनो, आता या चित्रात तुम्हाला एका फांदीवर काही पक्षी बसलेले दिसत आहेत.
हो ना, तीन पक्षी आहेत.
आता या खोडकर बंडूने हळूच त्या पक्ष्यांजवळ जाऊन डफ वाजवला आणि पक्षी उडून गेले. आता सांगा पाहू, त्या फांदीवर किती पक्षी आहेत ते?
आता त्या फांदीवर एकही पक्षी नाही.
आधी त्या फांदीवर तीन पक्षी होते, पण आता त्या फांदीवर एकही पक्षी नाही. म्हणजेच त्या फांदीवर शून्य पक्षी आहेत असं आपण म्हणू.
म्हणजे काहीच नाही हे दर्शवण्यासाठी गणितामध्ये शून्य या चिन्हाचा वापर करतात.
आता या प्लेटमध्ये बघा, या प्लेटमध्ये एकूण किती लाडू दिसत आहेत?
मला एकूण पाच लाडू दिसत आहेत.
आणि या दुसऱ्या गुलाबी रंगाच्या बशीमध्ये?
त्यामध्ये एकही लाडू नाही, म्हणजेच तिथे शून्य लाडू आहेत असे आपल्याला म्हणता येईल.
अगदी बरोबर.
म्हणजेच काही नाही हे दर्शवण्यासाठी आपण शून्य या संख्या चिन्हाचा वापर करतो.
आता या बशीमध्ये शून्य लाडू आहेत असं आपण म्हणतो. तसेच या काडीपेटीमध्येही शून्य काड्या आहेत असेही आपण म्हणू शकतो.
अगदी बरोबर.
आता हेच दर्शवण्यासाठी आपण एक पत्र्याचा डब्बा घेऊया. या डब्यात काही खडे घालूया व त्याला हलवूया.
त्याने काय होईल?
डबा हलवल्यानंतर त्यातून जो खणखण असा आवाज येतोय याचा अर्थ त्या डब्यामध्ये काही काही संख्येमध्ये वस्तू आहेत.
आणि डब्यातून ते खडे काढून घेतल्यानंतर तर त्यातून अजिबातच आवाज येणार नाही.
अगदी बरोबर. म्हणजेच डब्यातून आवाज आला नाही म्हणजे डब्यात एकही खडा नाही असा त्याचा अर्थ होईल. म्हणजेच डब्यामध्ये शून्य खडे आहेत असे आपल्याला म्हणता येईल.
हो बरोबर, शून्य म्हणजे काहीच नाही.
हो, काहीच नाही म्हणजे शून्य, आणि तो अशा प्रकारे लिहितात. तर काय मुलांनो, मग आलं ना लक्षात? शून्य म्हणजे काहीच नाही आणि ते दर्शवण्यासाठी आपण या वर्तुळाकार शून्य या चिन्हाचा वापर करत असतो.
म्हणजेच वर्गात एकही विद्यार्थी नसेल तर आपण वर्गात शून्य विद्यार्थी आहेत असं म्हणू शकतो.
हो, अगदी बरोबर. तर मग मुलांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर सुद्धा करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.